ती द्राक्ष खाऊ राहिली बरं का.
माहिती आहे तिने.
खाते द्राक्ष.
खाती.
One day lion was sleeping.
इकडं चालू आहे, मावशी गोष्ट सांगू राहिली वीराला आणि वीरा काय म्हणतेय?
On it. Lion wake up. Lion caught up the mouse and he was going to kill.
कशी गोष्ट छान.
गोष्ट कशी आहे रे?
मग काय म्हणतो माऊस, काय म्हणतो? Please sorry, please forgive me.
कशी गोष्ट वीरा, सांग का मावशीची? हा, तेच म्हणलं ना, ऍक्टिंग करू करू कटाळी.
After some days, मग आफ्टर सम डेज.
सांग ना.
हं. घ्या बाई गॉगल. हा.
हा, लावला.
हा, वीरा तुझा कुठे आहे? वीरा तुझा कुठे आहे?
कशी दिसते मी? कशी दिसते? छान दिसते.
छान छान छान.
छान दिसते का?
हा.
नक्की त्या चष्म्याच्या
तिथे दाखव तिला ते द्राक्ष दाखव तिला, द्राक्ष.
काय आजीनं काय घेतलं?
तिचे द्राक्ष नेले ना ग. आजी नाही नेले.
आजी नाही नेले, ये इथे पाय.
आजी जे खाते ना ते तिला खायचं असतं.
हा का?
हा.
अच्छा आहे का हे? वीस आहे.
सोलून देते ना तिला.
बस का?
तोंडाने पुसलं बाई.
तिला नुसतं आजी लागत, नुसते आजी लागत.
ऐकलं का?
पाहिलं ना.
सुरेखा ताईला शोभू राहिली बाई. हा. आणून द्या. नाही का?
आजी हसते पण.
मोबाईल बंद करते आज ते.
तिला नुसते आजी लागते, नुसते आजी लागते. हसता हसता पाणी आलं आजीकडे.
पाणी आलं बाई, पण हसू हसू.
नुसतं नाचायला लागतं.
डान्स करून दाखव काय डान्स.
अगं बाई, अगं बाई, अगं बाई, अगं बाई.
डान्स करा करा.
अरे भारी, एकच नंबर करा. वीरा, कोण आलं रे?
आता पाय बरं का. तुम्ही सगळे गप्पा असता, ते काय सांगते का बाबा?
कोण आलंय? कोण आलंय? कोण आलंय घरी?
सांगती.
कोण आलंय आपल्या घरी? कोण आलं? कोण कोण आलं दाखव बरं. कोण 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 आलं दाखव. कोण आहे आता दाखव.
हे काय हे काय पाहिजे त्यांच्याकडे.
हे कोण आहे? हे कोण आहे? हे कोण आहे?
खाली उतरून सांगायचं असं.
चालत ती आता दोन तीन पाऊल टाकले तिनं.
चालू आता तिला. पप्पा आले आता. किती वाजले पप्पा?
आता वाजले अकरा.
एवढं उशिरा घरी यायचं?
नाही, आज दहा मिनिटं लवकर आलो सर.
हा ना, थोडं लवकर.
पोरींना
ते ना, रस्त्याला कुत्रा राहिलं नाही, त्याच्यामुळे यावं लागलं.
अरे आम्ही गेलो नऊ वाजता.
वाघाची वाट पाहिजे ना.
कुत्रं सुद्धा नव्हतं.
आज उपवास आहे ना लोकांना.
हा ना, कोण खायला येत नाही.
पप्पांनी कमीच गेलो का?
दही शिवरात्रीच.
किती आणला होता का तुझ्या इथं?
दोनच
नाही म्हणजे तुम्हाला काय वाटलं, उरलेलं आता इकडं आणलं काय?
असं वाटलं होतं मला.
वाटून काय फायदा आहे?
ते म्हणे शेवट.
एक तर ते दिलं नाही आलं तुझ्या
बरं, एक गिऱ्हाईक आलं, बरं झालं, एक खाली पडेल होती ती उचलून दिली.
म्हणजे पप्पाला असं म्हणायचं, त्या दोन बी घरी आणून.
आबासाहेबांनी एवढे घेतले.
एक एक दो- द- दयाचे गिराईक आले ना, आम्ही बघितलं गेलं लाज होता ना दोन, म्हणलं ते घरी काढून ठेवू.
पप्पाचं असं म्हणणं आहे कस्टमर दुकानातून वापस गेला
सात आठ लिटर दही गेलं तरी आज
जादा घ्यावं लागत होतं.
पाहिजे.
मग पाच आणि दोन सात आठ आठ लिटर दही होतं.
दही आणि हेच केलं जादा.
हाय फ्रेंड्स,
आता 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 आहे ना, ही म्हणणार आहे मी मी भाजी तोडली, खोटं आहे.
हाय फ्रेंड्स, ही भाजी सगळी मी तोडून आणली आहे आणि आता हे दोघ हे दोघं फक्त शायनिंग साठी आले होते वावरामध्ये.
काय खोटं बोलत बाबा. चल, कोण कोणच्या हात हिरवे बघा तोडलेले बाई, नखाने तोडलेले मी बाबा हात हिरवे.
बघा माझं बघा,
तुझे दाखव आहे का हात नखांना काय आहे का तरी? काही खोटं सांगू राहील.
खरं बोलते मी. कडक ऊन आहे म्हणलं सकाळचं.
हा, कशी आहे? चिरा द्या का पान? तू आता कट्टर चांगला लावीत नाही कट्टर.
कात्रीने येते का कापायला?
येळा देऊ का येळा? बस झालं, चाल, भरपूर झाली.
काल शिवरात्र होती आणि आज उपवास सोडवायचा आहे, त्यासाठी आम्ही कांद्याची पात तोडली आहे. कोणीच हेल्प करीत नव्हतं मला कांद्याची पात तोडू लागायला, मी एकटीने तोडले.
काय काय खोटं बोलत, काय खोटं बोलत ते.
इधर बाई, तुझा आयफोन कुठं ठेवायला? ठेव ठेव.
कुठं ठेवायचं म्हणजे चपला जवळ ठेवायचा.
आयफोन येतो.
मग तो विचारितो कुठं ठेवायचा, काही कळत का नाही?
इकडे जागा आहे.
त्याची मम्मी माहिती आहे का आयफोनला रुमालात गुंडाळून ठेवते, त्याच्यामुळे लेकराचं काय चुकलं,
अच्छा, असं आहे काय?
बाई, माझा जीव आहे त्या आयफोन मध्ये.
लेकराचं काय चुकलं, रुमालात गुंडाळून ठेवते.
त्याला टोपी घाली ती.
ऐका ना दाजी, बसमध्ये बी येताना ना प्रश्न टाकला तिने रुमालात गुंडाळून डायरेक्ट.
रॅप करून डायरेक्ट. हा,
हा, मग स्क्रॅच नाही पडती त्याला.
एवढी जपते बिचारी.
हे आपण शिकलं पाहिजे,
तेवढी भाजी कापून देते.
हा.
आपल्याला कदर नाही वस्तूची,
आपला काय फोनच नाही, त्याच्यामुळे टेन्शनच नाही आपल्याला.
म्हणजे हे आम्ही शिकलं पाहिजे असं म्हणावं लागेल.
तो काय फोन नाही, तो काय फोन नाही.
नो, हे माझं साध आहे वन प्लस,
काय बोलायची तर नवऱ्यानेच गेले.
पण तो तुझ्याकडे राहतो ना, नवऱ्याने घेईल.
बसा.
एक्क्याऐंशी हा? आणि आधी किती होतं?
एखादा व्हिडिओ करायचा फोर के.
चौदाशे, म्हणजे सातशे एम बी वाढतं डायरेक्ट.
चालेल मग टाका.
जाऊ द्या, बड्डेचा व्हिडिओ फोर के करीत नाही बघा
करू बंद.
हा, येते ना मग आता काय तेवढं.
एक.
आता आहे ना मी फ्रेश वगैरे झाले. इकडं मम्मी स्वयंपाक करते आणि मम्मीला मधून मधून फोन येत असतं पॅटर्नवाल्यांचे.
बड्डे दिवशी बड्डे व्हिडिओ करीत सगळं क्लिअर.
तर आत्ता एक फोन आला होता. मम्मीचं काम करता करता बिझनेस पण चालू आहे.
दोन्ही पण काम चालू आहे माझे.
याला स्क्रू लागला.
तिथं ना लावलाच नाही.
टॅलेंटेड मम्मी, मल्टीटास्किंग आहे माय मॉम.
माझ्या मुली माझ्या मम्मी खरंच तू किती हुशार आहे आमच्यापेक्षा.
मोकळा नाही झाला, काही नाही. एक मोकळा बाबा
प्रियांका बाई,
मल्टीटास्किंग आहे मेरी मॉम.
टाकायचं त्याला नाही तर.
आता मी फ्रेश झाले आणि ना
मला लई आवडते प्रियांका.
या मापाचे ना तीन स्क्रू आहे म्हणते.
मी फ्रेश झाले आणि ना शिवरात्रीच त्याच्या पप्पा बरोबर तिकडे गेला, अजून काय आला नाही, वाट बघते मी.
आणि तिला करमत नव्हता. तिला मी म्हणलं तिला मी म्हणलं तुझं पिल्लू तिकडे गेलं आणि माझं पिल्लू इकडं आलं तरी तुला करमना.
ओ,
हा ना, मग पिल्लू जवळ नसल्या करमतच नाही. पहिल्यांदाच ते माझ्यापासून म्हणजे एक दिवस लांब राहिलाय.
प्रियंका, भाजीला लसूण नाही घालत मी.
नाही का?
नाही. एवढं काम ताईला नाही जमत बरं का, एवढं काम ताईला नाही जमत असं काही
एखाद्याला काम लावायचं.
पाहिलं नाही तुझ्या पप्पाला सुद्धा माणसं कामाला लावायचं. दुकानात गेलं तो टीव्ही बंद पडायच्या आधीच नीट करून आणा म्हणी. नाही मम्मीला विचार, बंद पडायच्या आधीच फक्त टीव्ही
मग हे दोघं सारखेच बाई.
हा हा हा
आता का चालू केलं तीस सेकंदात चालू होतो. पप्पाचा आहे ना एक मिनिटानं चालू व्हायचा.
हा.
ते, ते लवकर चालू होत नाही म्हणलं, तुमचं सातची मालिका चालू होती ना, तुम्ही साडेसहाला चालू करा ना लवकर. आताच आता कुठं बंद पडायला म्हणलं.
अन कोणती मालिका राहते सात वाजता?
पप्पा दिवसभर इंजिनिअरिंग त्याच्या सी I D पाहत.
बाई, त्या कांद्याची पात शिजली, माईने तिच्यासाठी चहा टाकलाय, चपाती झाली आहे, भात पण झालाय.
लगेच गेला.
तर आता मी ना बसणार आहे जेवणासाठी, मला खूप भूक लागलेली आहे आणि मम्मी आता भाकरी करते मम्मीसाठी.
बस बस.
सुरेखा ताईचं सकाळपासून एडिटिंगचं चाललंय.
भांडे धुऊ लागली ना ताई मला.
ताईने
ती काहीच नाही बोलली. मी म्हणले ताई भांडे धुऊ लागली.
ताईने भांडे धुतले. ताई ना नुसते नुसते अंगावर भांडणं ओढीत बरं का. तिला वाटत कधी कधी मला भांडायला भेटन, कधी भांडायला भेटन, कधी मी लाडक्यावानी करीन मम्मीला.
मला भांडणच मला भांडणच करायचं नाही यावेळेस.
एक तर ब्लँकेट पण तिच्या मनासारखं भेटलं, काल भांडायला भेटलं नाही.
पॉइंट आहे, पॉइंट आहे. कधी मी लाडक्यावानी कधी मला लाड होईल जास्त.
आणि आता पण
घ्यायचंय बाई मला.
तिला वाटत मी मोठी पोरगी म्हणजे मी सगळ्यात लाडकी पाहिजे.
ए पहिली पोरगी लाडकीच राहते पण आहे ना ग?
डोक्यापासून ठेवली तिला तू.
हा, काय डोक्यात बसून ठेवली ग?
बघ कशी चरचर बोलते.
नाही दिदे, मम्मी म्हणते पहिली पोरगी लाडकी. हा, सगळीच्या वेळेस म्हणते हा बाई ती लहान आहे म्हणून लाडकी.
हा हा.
त्याच्यानंतर तुला पण म्हणती हा दीदी पण लाडकी. मग मी कुठं राहिले?
बाई तू तर सगळ्यात जास्त लाडकी म्हणून तू डायरेक्ट मायापाशी आली आहे. ए ऐका, थांबा थांबा, ऐका.
हा, मग पॉइंट आहे, पॉइंट.
सगळ्यात जास्त लाडकी ही आहे ना, म्हणून ती मायापाशी डायरेक्ट आली.
हा, बरोबर.
आणि जर तू लाडकी नसती मायापाशी आली असती का? बरोबर आहे नाही? आज तुला लाड करायला मी रोज त्या जवळ
माईला सवय नाही एवढा टाइम उपाशी राहायची, तिला पहिलं जेवायला द्या.
नाही तुम्हाला लागले असं बघ तुम्ही.
नाही पण ना एक सांगू का, मम्मी जास्त त्याच्यानुसार सगळ्यांना लाड करते, जास्त त्याच्यानुसार.
हा माईला आहे ना लवकर भूक लागली बाई पहाटेच. अगं असं मम्मी म्हणते मी
अगं आज आमोशा,
अरे पण आहे ना बडं भांडणं तर काढ राहील बरं का.
आज ना आमोशा आहे ना, आमोशा आहे ना आज.
ते तिच्यामुळे गरज आहे तुम्हाला बोलायची. तुमचं दुसरं बोला ना.
माय बायको आहे.
हा, एकदम माय
हा बाई, तुम्ही असं म्हणलं का माय बायको आहे बरं का माई.
ए मम्मी, तू यांच्यामध्ये पडत नको जाऊ भांडायला, त्यांचं ते
एकदम माय. हा,
ए ए मीरा मीरा असं म्हणायचं बरं का.
तुला सांगते तुला सांगते यांच्यामध्ये नाही पडलं ना तर जवळ भांडणं होते आणि ते आपल्याला देखवत नाही.
लय भांडत आहे ना.
आपण काय करतो, जावई असो नाही तर लेक असो, दोघांना बोलवतो जे चुकीचं दिसन त्याला.
हा
माई मज्जा झाली तिथे इथं आल्यापासून.
ऐकायचं फक्त
इथं आल्यापासून मज्जा झाली मला. आबासाहेबांना डोकंच नाही लावायला लागत. आबासाहेब मला काय
ते फक्त मम्मी
तिकडं.
मम्मी माय माय.
मम्मी म्हणती बरं का, मम्मी म्हणती फक्त तोंडाच बोलत नाही काही नाही, ऐकून घ्यायचं.
हा फक्त त्या तोंडा बोलते का जावायला.
ती गाडी कोणती आहे?
पाठीमाग मग म्हणत असन मग ती येडी आहे, तिच्या नका नादी लाग.
बाई, काय काय मारलं माहिती का? मम्मी फक्त माझ्या तोंडावर बोलत होती, माझ्या जाऊ देतो
हा तेव्हा आहे ना. हा.
दुसरी बँक.
बरंच मारलं गेलं बाई, मावशी विचार
म्हणजे म्हणजे दाजींना असं म्हणायचंय तोंडावर फक्त तो राग शांत करायचा. पा पाठीमाग तुला नाव ठेवीत असन,
सायलेंट सायलेंट
जावायला का तू
सायलेंट.
पाठीमाग तुला नाव ठेवीत असन मम्मी.
मी बनवते आता बाजरीच्या भाकरी आणि चपात्या बाजूला.
अरे भाऊ, विषय काय, विषय काय?
आणि माझी
हो, बदल कोणतं जादा आहे रे, घास कमी
इथं आता जेवायला बसलोय.
मला अजून पण सोडायला ना असं मस्त भेटून
का?
मी थोडाच घेतलाय बाई, चार घासाचा.
गेलेला आहे. डाळ भात, कांद्याची पात.
हा त्यांना वाढून देते.
मला लय.
मेरा बच्चा किधर है?
ए पाणी पाणी ला ना मेरे को. इथं अनुच्या दादाचे भांडणं चालू होते, दादाने पूर्ण वल्ल केले अनुला.
नाही केलं.
<laughs> झुपले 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 लय भांडणं झुपले.
एखाद्याने टपकन नाही घेतले असतील त्याला वल्ल केला.
ताई उठ, तर काय टेन्शन नाही, पोरं भांडू राहिले ते.
त्यांचं ते घेतील चटणी तुला, आजी आहे तिथून आता.
हा ना वीरा मावशी काही टेन्शन घेत नाही, ते पण ती आली भांडून इकडं.
मावशीला सांग, आजी पण मारू दी, आजीला म्हणा नको मारू.
आ, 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 का ग नुसत्या बाई माझ्या नातीला नुसत्या येड्यावानी करते. हा हा. कशी नडती मावशी, कशी कशी नडती मावशी, कशी नडती, कशी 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 नडती?
कोण बाय?
तू नडून दाखव, तू नडून दाखव.
खरंच रड, खरंच रडती का मावशी?
अशी अशी नडती मावशी.
हे पोपट बाबा आणि भांडणं पाड. हो, रडू रडू. अं, मला मारलं ग आजीने, मारलं ग.
असं काढू का मग?
राहू दे, बरं आहे.
भारी दिसते, राहू दे.
गाई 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 करायची
ए का
ए गाई गाई
का?
ग, हा?
गाई.
हे तेल निम्म गळायला लागले. ए का ग, हा नुसतं त्या बाटलीच्या मागे लागले. हा.
सुरेखा ताई ना माझ्या सासूबाईंच्या ब्लाऊजचे बटणं आणि काजा करते. तर हा ब्लाऊज मी शिवला आहे
ब्लाऊज तू शिवला, काजी बटन करायला माझ्याकडे घेऊन आली.
आणि काजा बटणं करायला ताईकडं दिलाय. ताई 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 काजा बटणं करते आणि मी ब्लाऊज शिवलेले तुम्हाला दाखवते.
एक तर मला आधीच कंटाळा येतो हुका लावायचा.
यांचे झाले वाटतं.
सगळ्यांचे झाले, एवढं लास्ट राहिले.
हे बा, हा एक मी शिवला होता,
हम्म.
चांगला आहे का ग?
आमची ना I T engineer सध्या टेलरचं काम करू राहिली.
ए ऑलराऊंडर आहे मी, सगळं येतं आपल्याला, धुणं भांडे फारच्या काजे नाही जंप ब्लाऊज शिवायला, ब्लाऊज शिवाय ए शेती नाही येत का?
शेतीतलं, ब्लाऊज शिवायचं, कंपनीतलं.
ए ब्लाऊज चांगला शिवला ते सांग फिनिशिंग मध्ये.
हम्म, मस्त शिवलाय, मस्त शिवलाय. मम्मीचे पॅटर्न आहे तिथं, मग काय प्रॉब्लेम आहे?
हा, मम्मीच्याच पॅटर्नवर शिवलाय.
मम्मीच्या पॅटर्नवर शिवल्यावर काहीच बिघडत नाही.
बिंदास शिवला.
बिंदास.
मम्मीच्या पॅटर्नवर शिवलाय, पण फिनिशिंग पाय म्हणते मी.
हा,
आणि ना माय काय अस्तर नव्हते.
तरीच मी मम्मीला म्हणलं, ही कोणती पद्धत आहे नेमकी? अस्तर वेगळं, हे ब्लाऊज वेगळं.
अगं अस्तर नव्हते मॅचिंगचे, मग मी मायक जे अस्तर होते ना ते लावले.
हा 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 का?
कसं आहे मग?
छान आहे.
चल मग, चला.
आणि हा एक
कडी लाव ग. हे ब्लाऊज कुठं ठेव?
काढायचं तुझ्या इथं ठेव तात्पुरते.
तर मम्मीनी पप्पाई मामीने आणलंय ना, तर आता का कट करणार आहे
मामीने आणल्या त्या. चला चला पपई खायला नंतर जेव. उघड दरवाजा. आणू का?
आता.
आता आली ना आजी खेळ करायला.
आई तिचा आनंद बर गगनात मामांदा आजीला पाहून त्या पाय कसं पकडलं, गाय गाय पकडला पाय.
हा, तिला वाटलं आजी दिसाना ग कवाची.
कवाची दिसली नाही ना आजी.
आई कुठे गेलती, कुठे गेलती ग आई?
आता चला आपण पपई कापू.
ते बूट.
चल
आई कुठे गेली होती तू वीराला सोडून?
ना दरवाजा लावून घ्या ना.
ना रात्रीच खायचं जाऊन.
हे काय आणलं बाय?
आता येते मावशी.
तर आता आहे ना,
इकडं आता आहे ना सगळेजण बसले पपई खाण्यासाठी. आणि का रुसून बसले ग?
कोण?
रोसून नाही, पपईच नाही खात, तिला आवडत नाही.
तिला आईचा फोन लावते, तिला आईचा फोन लावते.
का?
डॉक्टर लोक आहे ना, अशा पपई खायला सांगते अगं.
तिला आवडत नाही, ते घास नाही खात त्याच्यात.
हा ना. झोप झोप आजी.
आणि तुझ्या तोंडावर
झोप झोप.
अंग अंगावर देते ती.
मावशीने घ्यायला होतं ना, आई आई
मी घेतलं होतं तोंडावर.
मगाशी सूर्यका ताईने असं तोंडावर घेऊन झोपली ना ते, आता मग आजीला म्हणते असं झोप.
माझी तशी झोप.
राग दाबशील बाई.
हसू राहिले.
आजी झोप.
फरचीला मारती का? पडली ना ती फरचीला मार.
हा मार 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 पाडलं त्यांनी.
गाई गाई
आज तर वेगळंच चालू राहिलं.
खेकडा स्टाईल तिरका
गाई गाई गाई
फ्रॉकिंग फ्रॉकिंग करता येत नाही ना.
नाही, आता उभी राहायला शिकली ना, त्याच्यामुळे खिडकी चालते आणि कशी चालते.
गाई ए ग गाई गोट्यात बाळाला दूध दे वाटीत.
बांधासारखा एक पाय मारायचा.
झोप झोप झोप, तू झोप, तू झोप,
वीरू वीरू माझी आणू माझी आणू.
चड्डी घालते, चड्डी घालायची.
तू झोप ना वीरू, तू झोप, तू झोप, तू झोप ना, तू झोप ना.
वीरू वीरू नाही दाखवीत नाही मला कसं तरी झालं. वीरू
काय झालंय?
तरी तरी एक्सप्रेशन देते बाई.
झोप झोप झोप.
उलट ती हसन आणि का पाहून.
लय शान आहे गो, लय शान आहे गो, लय शान आहे गो माझे लेकरू.
तिचे एक्सप्रेशन पहा ना तुम्ही.
लय गुणाचे बाया, लय गुणाचे गो माझे माझे लेकरू लय गुणाचे गो, लय गुणाचे
चल वीरा, ए वीरा,
विरा आजी बघ.
बाई ती अशी करीती ग.
राग आला काय? राग आला अशी करते ती, राग आले अशी करते.
वीरा चल चल आपल्या आपल्याकडे चल चल. काय जाते आजी, चल चल आपली पॅन्ट आण.
टेन्शन आलं बाई, केस वाढायला लागलो आम्ही.
बाई टेन्शन आलं ग.
चल.
बाई बाई बाई.
तुझ्या आई अगो ना गो
टेबल लागेल तिकडं,
टेन्शन किती आलं बाई.
टेबल लागेल ना डोक्याला
म्हणजे चोन
डायरेक्ट ते एक्सप्रेशन पाहिजे.
परत तुमच्या.
गुणाचे चन गुणाचे चन.
केस.
माझी पण आजी.
तिने मोबाईल घेतलाय ना. ए ए पोरी,
स्वप्न मावशीला सांग, सांग स्वप्न मावशीला.
ए ते बाई बाई ऍक्टिंग करू राहिली पाय.
स्वप्न मावशीला सांग तू घेतली.
आणि तो मोबाईल घेतला तिनं पण मोबाईल घेतला.
मोठी बहीण जसं वागते ना तशी लहान बहीण वागते. दे ठेवून तो फोन.
तुझाच मोबाईल पाहत, तुझाच व्हिडिओ पाहत होत.
जाऊ दे, नको पाहू ती मम्मी पाहिन. तू एक सेकंदा पाशी ना वरती ढकलून देशील.
हे पाय, मोठी बहीण जशी वागत तशी छोटी बहीण वागती.
हा बाबा.
पाय, तू ठेवून दिला, तिनं ठेवून दिला.
पाय कसे हिसकून.
बाबा बाबा.
इकडं मम्मी कोथिंबीर चिरते आणि येते का मिळून बिर्याणी बनवते.
कांदा पण चिरलाय. बरं चालू आहे लसूण सोलतोय.
हे मम्मी मदत करते आणि एक मदत करते.
हेल्पर आहे बरं का रे? हेल्पर हेल्पर दोन.
हेल्पर आहे का त्या?
आम्ही हाताचं
आणि
हेल्परला राग आला तर सगळं तुम्हालाच करावं लागेल ना.
दोन हेल्पर आहे आपल्याकडे.
तेच म्हणलं, हेल्परला राग आला सगळं तुम्हालाच करावं लागेल.
दोन हेल्प
त्यांना नाही, मग मलाच करावं लागतं.
त्यांना बी राग येईन मग तुला आला तर.
हा.
आणि वरती ना अश्विन तिथे ब्लाऊज शिवते माझा. खाली सगळे मेंबर, फक्त एकटेच वरती अश्विन दीदी. उद्या मी ना होम टूर करणार आहे. तू तर झोपली, मला वाटलं ब्लाऊज पूर्ण झाला असं म्हणून म्हणलं फिटिंग करायला.
दोन मिनिटात डिझाईन म्हणून टाकून देते.
तिची ना एडिटिंग चालली आहे आणि आता ती मस्त आरामशीर झोपली, पण तिला आहे ना हा
झालंय. थांब, माप घेऊन जाय खाली. माप घेऊन जाय खाली म्हणलं.
ते मी ना होम टूर करणार आहे.
कुठून?
अपलोड करून देणार आहे का तर दाखवाल माय व्हिडिओ.
हा, लगेच देणार आहे अपलोड करून.
छान बनवली बरं का.
तिने काहीच करत नव्हतं ना, ऑलरेडी गळा शिवला होता. मग म्हणलं द्यावा लेस लावून त्याला काहीतरी, मग अशी लेस लावून दिली.
हा हा हे माझं ब्लाऊज आहे का?
आहे ना? तुझं आहे ते, तू ओळखलंच नाही.
मला वाटलं तू नाही, मला वाटलं तू वेगळा ब्लाऊज शिवून द्याला, अशी डिझाईन बनवली का?
नाही, तुझा आहे तो ब्लाऊज आहे गळ्याला तो लुक दिलाय मी.
ए मग भारी शिवली बर का, मस्त शिवली, म्हणजे मस्त डिझाईन केली.
तुझा ब्लाऊज आहे.
क्रिएटिव्ह माइंड आहे बरं का हिचं. मीच मा ब्लाऊज ओळखला नाही.
तिचा ब्लाऊजच ओळखला नाही तिचा. बघ किती कितना टॅलेंट है हाथ में.
मला मला इथं मस्त आहे ना बिर्याणी बनवली आहे, मस्त बिर्याणी बनवली आहे आणि चिकन सुक्क बनवलंय.
संध्याकाळी काय आता शनिवारी
आता आम्ही जेवायला बसलो, सुरेखा ताई आणि आणू आणि मी आणि अश्विन दीदी इथं बसलेली आहे.
तिघी जणी.
आणि मी आधीच बसल्या होत्या, नाही तर म्हणशाल ती वर बसली आणि तुम्ही खाली बसल्या.
ती आधीच बसली होती आमचं. तसं काय नाही, ती आधीच बसली आणि
आणि तशी पण मला सवयच वर बसायची.
आणि आमचा प्लॅनिंग नंतर झाला, तिघी एकत्र बसलो.
हा, मी आधी बसले होते, नाही तर मी बी त्यांच्यासोबत तिथं बसले असते.
हा तीच ती आधीच बसली होती. हा तिला पण आवडतं एकत्रित खायला.
हा, नाही तर मी इथंच बसले असते, आम्ही चौघी
ते पण
आम्हाला
असतो.
एकत्र राहायला.
आम्हाला एकत्रित खायला आवडतं.
हम्म.
खाय.